रात्रीचे 1:30-2 वाजले होते. घरामध्ये फक्त मावशी आणि तिचा भाचा अजय हे दोघेच होते. अचानक अजय त्याच्या रूममधून मावशीच्या रूममध्ये गेला. खोलीत अंधार होता. मावशीच्या बेडजवळ एक लहानसा बल्ब चालू होता, ज्यामुळे मावशी शांतपणे झोपलेली अजयला दिसत होती. अजय मावशीच्या बेडवर गेला व त्याने मावशीची साडी वर केली. मावशी दचकून उठली आणि अजयला ढकलून दिलं. अजय पुन्हा मावशीजवळ गेला आणि मावशीला म्हणाला, प्लीज मावशी, मला फक्त एकदा तुझ्यासोबत सेक्स करू दे. पुढे जे घडलं ते पाहून तुम्हालाही विश्वास बसणार नाही. नमस्कार मित्रांनो, आज आपण एक अशी सत्य घटना पाहणार आहोत ज्या घटनेने मावशी व भाचा किंवा मुलगा या नात्याला काळीमा फासला आहे. आपल्या भारतामध्ये मावशीला आईचा दर्जा दिला जातो. त्याच आईचा दर्जा असणाऱ्या मावशीवर एका दहावीत शिकणाऱ्या तिच्याच भाच्याने हात टाकला. नेमकं काय घडलं, कसं घडलं आणि कुठे घडलं या सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळतील. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. ही जी घटना आपण पाहत आहोत ती पूर्णपणे सत्य घटना आहे आणि याचा पुरावा आपण व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला देऊया. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सदर घटना 13 जून रोजी कर्नाटकच्या दक्षिण कन्नड जिल्ह्यातील uppinagidi या गावामध्ये घडली आहे. अजय नावाचा दहावीत शिकत असणारा मुलगा त्याच्या आईबाबांसोबत राहायचा. शाळेमध्ये गेल्यावर त्याच्या 2-3 मित्रांनी त्याला सांगितले की आमच्या पालकांनी आम्हाला नवीन मोबाईल घेऊन दिला आहे. ही गोष्ट त्याने खूप मनावर घेतली व घरी जाऊन सर्वात आधी अजयने त्याच्या वडिलांकडे मोबाईलची मागणी केली. वडिलांनी स्पष्ट नकार दिला आणि दहावी पास झाल्यावर मोबाईल घेऊन देईन असे आश्वासन देखील दिले. पण अजय काही ते ऐकायला तयार नव्हता. त्याने मोबाईल दिल्याशिवाय जेवणार नाही असा हट्ट धरला. 2-3 दिवस अजय कोणाशीच बोलला नव्हता व काहीच खात पित नव्हता. शेवटी नाईलाजास्तव वडिलांनी त्याला 15 ते 20 हजाराचा एक अँड्रॉइड मोबाईल घेऊन दिला. मोबाईल मिळाला म्हणून अजयचा आनंद गगनात मावत नव्हता. त्याने लगेचच ही बातमी त्याच्या मित्रांना दिली. शाळेमध्ये मोबाईल असणाऱ्या मुलांनी एक ग्रुप तयार केला. त्या ग्रुपमध्ये त्यांचं डिस्कशन चालायचं की मोबाईलमध्ये काय काय करता येतं. याच ग्रुप डिस्कशनमध्ये अजयच्या एका मित्राने अश्लील व्हिडिओचा विषय काढला. त्याने सर्व ग्रुपला पॉर्न म्हणजे काय आणि ते मोबाईलवर कसं पाहायचं याबाबत माहिती दिली. एवढंच नाही तर त्याने काही प्रसिद्ध पॉर्न वेबसाईटही त्या ग्रुपमध्ये शेअर केल्या. झालं, अजयने लगेचच त्यापैकी एक पॉर्न साईट गुगलवर सर्च केली आणि अश्लील व्हिडिओ पाहायला सुरुवात केली. मित्रांनो, बघता बघता अजयला त्या अश्लील व्हिडिओचा एवढा नाद लागला की तो एक वेळ न जेवता राहू शकत होता, पण अश्लील व्हिडिओ पाहिल्याशिवाय राहू शकत नव्हता. दररोज रात्री झोपताना अजय 3-4 तास ते व्हिडिओ पाहायचा व दुसऱ्या दिवशी शाळेत मित्रांना सांगायचा.
काही दिवसानंतर अजयचे मित्र अजयला म्हणाले, पाहायला एवढी मज्जा येते, मग जर खरंच करायला मिळालं तर जी मजा येईल तिचा अंदाज पण आपण लावू शकत नाही. तेव्हापासून अजयच्या डोक्यात तोच विचार येत होता. त्याला काहीही करून कोणासोबत तरी सेक्स करावा वाटत होता, पण त्याला तशी संधी किंवा मुलगी भेटत नव्हती. एके दिवशी अजयची आई अजयला म्हणाली, मी आणि तुझे पप्पा तुझ्या आजीकडे जातोय. 2-3 दिवस आम्ही येणार नाही, तोपर्यंत तू तुझ्या मावशीकडे राहा. अजयची मावशी ही अजयच्या गावापासून 1 ते 2 किलोमीटर दूर असणाऱ्या uppinagidi या गावामध्ये राहायची. अजयचे मावसा किंवा काका हे एक व्यापारी होते व ते त्यांच्या मुलासोबत नेहमी कामानिमित्त बाहेर असायचे. अजयचे आईवडील अजयच्या आजोळी गेले व अजय त्याच्या मावशीकडे आला. दुपारचं जेवण करून अजयचे मावसा व त्यांचा मुलगा कामानिमित्त बाहेर गेले. जाताना त्यांनी अजयच्या मावशीला सांगितले की आज रात्री आम्ही येणार नाही. काका व भाऊ गेल्यावर मावशी व अजयने गप्पा गोष्टी केल्या व आसपासचा परिसर देखील पिंजून काढला. रात्र झाली. रात्रीचं जेवण करून मावशी व अजय दोघे आपापल्या खोलीत झोपायला गेले. अजयने मावशीच्या घरी देखील पॉर्न पाहायला सुरुवात केली. 10च्या आसपास झोपायला गेलेला अजय रात्रीच्या 1:30-2 वाजेपर्यंत अश्लील व्हिडिओ पाहत होता. त्याच्या मनात सेक्स करण्याची प्रचंड इच्छा निर्माण झाली. वासनेने त्याच्या मेंदूवर पूर्णपणे कब्जा केला होता. शेवटी अजयने विचार केला की आज घरामध्ये मावशी आणि मी दोघेच आहोत. जर मावशीसोबत सगळं केलं तर कोणाला कळणारही नाही. अजय मावशीच्या बेडरूमकडे निघाला. 2-3 वेळा अजय मावशीच्या खोलीच्या दरवाजापर्यंत जायचा आणि परत स्वतःच्या खोलीमध्ये यायचा, कारण त्याची हिंमत होत नव्हती. शेवटी अजय थरथरतं अंग घेऊन मावशीच्या खोलीत शिरला. मावशीच्या खोलीत तिच्या बेडजवळ फक्त एक लहानसा बल्ब होता, ज्यामुळे खोलीत एकदम पुसट उजेड होता व अजयला त्याची झोपलेली मावशी दिसत होती. तो मावशीच्या बेडवर गेला व मावशीची साडी वर करायला सुरुवात केली. जसं जसं साडी वर झाली तेव्हा त्याने तिच्या मांड्यांवर हात फिरवायला सुरुवात केली. मावशी घाबरून अचानक जागी झाली. तिने अजयच्या कानशिलात लावली व त्याला ढकलून दिले. तरीही अजय परत मावशीजवळ आला व मावशीकडे फक्त एकदा शारीरिक संबंधांची मागणी करू लागला. मावशीने त्याला चांगलाच झापला आणि उद्या सकाळी तुझे कारनामे सगळ्यांना सांगते असा इशाराही दिला.
अजयचे अंग आणखी कापायला लागले. तो परत त्याच्या खोलीत गेला. त्याला झोप लागत नव्हती. सारखं उद्या काय होईल याचा विचार त्याला सतावत होता. जर आई-बाबांना कळलं तर माझी वाट लागेल या विचाराने त्याचा जीव कासावीस झाला होता. काहीतरी करावं लागेलच या विचाराने अजय पुन्हा मावशीच्या खोलीत गेला. गपचूप मावशीच्या बेडवर चढला. मावशीच्या शेजारची उशी घेतली व मावशीच्या तोंडावर ठेवून दोन्ही हाताने जोरात दाबली. मावशी तळमळायला लागली. तिने अजयच्या पाठीवर नखांनी खूप वेळा ओरखडले व स्वतःला वाचवण्याचे पूर्ण प्रयत्न केले, परंतु तिला यश आले नाही. अजयची मावशी ऑफ झाली. मावशी मेल्याची खात्री करून अजय पुन्हा त्याच्या खोलीत जाऊन झोपला. सकाळ झाली. अजयने सर्वात आधी त्याच्या वडिलांना व नंतर मावसाला फोन केला व सांगितले की मावशीला हार्ट अटॅक आला व मावशी आपल्याला सोडून गेली. वडील व काका घटनास्थळी निघाले व त्यांनी येतानाच पोलिसांना या घटनेची खबर दिली. पोलीस, अजयचे वडील, मावसा सर्वजण घटनास्थळी दाखल झाले. अजयच्या मावसाने मृत्यू संशयास्पद आहे असे सांगितले. अजयचे वडील देखील म्हणाले की माझ्या मुलाच्या पाठीवर जखमा आहेत, नक्कीच रात्री काहीतरी घडलंय. पोलिसांनी मृतदेह शवविच्छेदनाला पाठवला व अजयला चौकशीसाठी पोलीस स्टेशनला घेऊन गेले. तपासात अजयने घडलेला सर्व प्रकार पोलिसांना सांगितला व मावशी कोणाला काही सांगेल या भीतीने मी मावशीची हत्या केल्याची कबुली देखील दिली. मित्रांनो, एक मोबाईल जेवढा चांगला तेवढाच वाईट देखील आहे. आपण आपल्या मुलांना नको त्या वयात मोबाईल देऊच नये आणि जर दिला तर आपली मुलं मोबाईलमध्ये काय पाहत आहेत, कोणाशी बोलत आहेत, किती बोलत आहेत याची माहिती घेणं गरजेचं आहे. एका वासनेने निष्पाप महिलेचा जीव घेतला आणि मावशी व भाचा या पवित्र नात्याला देखील कलंक लावला. सदर घटना पूर्णतः खरी असून आपण एक स्क्रीनशॉट तुमच्याशी शेअर करत आहोत, ज्यामुळे तुम्ही या घटनेची खात्री करू शकता. घटना तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा उद्देश तुम्हाला घाबरवणं किंवा त्रास देणं हा नसून फक्त तुम्हाला सतर्क करणं हा आहे. अशाच क्रिमिनल न्यूज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तूर्तास थांबतो. धन्यवाद.